I know, Kunta Pradhan. I can't miss that. But you know what? आमच्या इकडे सुद्धा आज सत्यनारायणची पूजा आणि खूप छान तयारी केली इथे.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. हां, तर चला आज आम्ही आलो आहोत अ, वीण दोघातले ही तुटेनाच्या सेटवर. अ, मी फायनली मला ज्या सिरियलमध्ये खरंच खूप इच्छा होती त्या सिरियलमध्ये काम करण्याची, ती संधी मला मिळाली. एक छोटासा रोल आहे, तुम्ही बघायला अजिबात विसरू नका. ही बघा, ही अधिरा, अधिराचं कॅरेक्टर तुम्हालाही माहिती आहे, सुबोध भावेची ती सिरियलमध्ये बहीण दाखवली आहे. इथे बघा सगळे कलाकार अ, सेटवर आरामात बसले. इथे अधिराचं शूट चालू आहे. ॲक्च्युली तिची सत्यनारायणाची पूजा होती. हे बघा, सत्य अगदी आपल्या घरात मांडली जाते अशी सत्यनारायणाची पूजा तिथे मांडली गेली होती. आणि ह्या सत्यनारायणाच्या पूजेला आम्ही गेस्ट म्हणून, पाहुणे म्हणून गेलेलो होतो. तर बघायला विसरू नका मला वीण दोघातले ही तुटेना ही सिरियल. तर इथे हे बाबा पण बसलेत पूजेला. तर सिरियल मस्त आमची एकदम गंमत जम्मत हसत खेळत होते, मस्त टाइमपास करत. आणि इथं माझे साईडला को आर्टिस्ट माझ्यासोबतच्या, या आम्ही चौघे होतो पाहुणे मंडळी म्हणून. इथं अधिरा बघा, इतकी अ, जशी ती सिरियलमध्ये सुंदर दिसते ना, तशीच ती रिअलमध्ये पण खूप जास्त सुंदर आहे. खूप क्यूट आहे, एकदम पतलीशी, एकदम खूप छान आहे अधिरा दिसायला. आणि सगळे आर्टिस्ट खूप सपोर्टिव्ह आहे. असं अं, कु- एकही आर्टिस्ट नव्हतं की त्यात की खूप ॲटिट्यूड वगैरे. आम्ही सगळे सोबतच एकाच रूममध्ये बसलेलो होतो. तर इथे बघा त्या सीनचा तिचा शूट चालू आहे अधिराचा. तिला दाखवतंय की तिला खूप गरम होतंय तिथं, तिला त्या त्याच्या घराची सवय नाही गरिबाच्या. तर इथं बघा तुम्हाला मी मॉनिटरवर दाखवते की सीन फायनली कसा होतो. पट मी तिच्या पाठी उभी आहे. हां, तर जास्त तिथं शूट करायला अलाव नाही आहे. आणि असंच आम्ही सगळे सोबत बसून चहा कॉफी घेतली, दुपारचं जेवण घेतलं. आणि अं, आमचे दोन युनिट चालू होते. दुसऱ्या युनिटला तेजश्री प्रधानचं अं, लग्न पण झालेलं आहे, म्हणून तिचं दुसरीकडे अं, म्हणजे दुसरं युनिट चालू होतं आणि आम्ही अं, अधिराच्या याच्यावर म्हणजे तेजश्रीच्या माहेरी होतो. तर हे अ, सुबोध भावेंचं घर दाखवलं आहे, तेजश्री प्रधानचं सासर. तर खूप छान सेट होता, सुंदर होता आणि सगळे खूप जास्त सपोर्टिव्ह होते. आम्ही असं मस्त बसलेलो होतो, सगळेच कोणी ना कोणी रील करत होते, कोणी काय करत होते.
संध्याकाळच्या वेळेत आम्ही चहा कॉफी घेण्यासाठी आम्ही बाहेर आलो आणि चहा कॉफी घेत होतो. चहा कॉफी घेताना एकदम आता दिवस छोटा रात्र मोठी म्हटल्यावर खूप आबाळ भरून आल्यासारखं होतं, पण तसं नव्हतं. दिवसच लहान आहे. आणि संध्याकाळचा आम्हाला ब्रेकफास्ट आला बघा, शेवपुरी. तर असा होता माझा छान व्हिडिओ. चला टाटा बाय.